हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो बघू शकताय मी आज इथं ड्रेसची कटिंग करते आणि हे कापड आहे तर ते क्रेपचं कापड आहे. तर वन पीस वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे की सगळ्या प्रकारचे ड्रेसेस आणि ब्लाऊज वगैरे मी स्टिच करत असते. तर हा सुद्धा ड्रेस आहे, एका साडीपासून स्टिच करायचा आहे आणि साडीपासून ड्रेस शिवत असताना आपण खालच्या बाजूला क्रेपचं कापड वापरतो. तर इथे बघू शकताय मी क्रेपचं कापड घेतलेलं आहे. जवळजवळ हे 4 मीटर कापड आहे आणि मोठ्या साईजचा ड्रेस आहे. तर इथे खालचा घेर जो आहे तर तो मी काढून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि वरच्या बाजूचं जे चोली पार्ट असतो तो सुद्धा कट करून घेतलेला आहे. आणि अशी साडी आहे 2 कलरची, तर 2 कलरच्या साडीमधून बघू शकता आता ड्रेस कसा छान होणार आहे. बरं, सध्या तर ट्रेंड आहे तर साड्यांच्या ड्रेसचा ट्रेंड आहे. मग बरेच जण साड्या घेऊन त्यांचे ब्लाउजेस किंवा सॉरी ड्रेस स्टिच करतायत, वन पीस वगैरे घागरा वगैरे असं स्टिच करतायत. तर इथे बघू शकता मी कटिंग करून घेतलं आणि आता स्टिचिंगला सुद्धा सुरुवात करायची आहे. स्टिच संपूर्ण शिवून घेणार आहे आणि शिवून झाल्याच्यानंतर मी आता दाखवणार आहे डायरेक्टच तुम्हाला. तर इथे बघू शकताय अशा प्रकारचा ड्रेस संपूर्ण शिवून झालेला आहे. कॉटनची साडी आहे आणि खालच्या भागाला पूर्ण वापरलेली आहे साडी, उरलेली वरचा भाग आणि बाही काढून साडी पूर्ण वापरलेली आहे. अशा प्रकारचे बटणं वगैरे लावून घेतलेले आहेत. तर अशा सुंदर असा ड्रेस स्टिच करून झालेला आहे. तर याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या PS fashion designer या चॅनलवरती येणार आहे. त्याच्यानंतर हे समईचं आसनसुद्धा मी स्टिच केलेलं आहे, बघू शकता. एकदम घरात बसल्या बसल्या मागचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे की स्टिचिंग आपल्याला जर येत नसेल तर आपण काय करू शकतो. तर हे बघा अशा प्रकारचे छोटे छोटे DIY तुम्ही करू शकता, घरीसुद्धा करू शकता डेकोरेशनसाठी, त्यातूनही पैसे वाचवू शकता आणि हे सेल करून विक्री करूनसुद्धा थोडेफार पैसे आपले होऊ शकतात. तर इथे बघू शकता याची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सोपी आहे, जास्त काही याच्यामध्ये पण अवघड नाही. याचासुद्धा व्हिडिओ मी PS fashion designer चॅनलवरती टाकलेलाच आहे. तर बघू शकता आणि खूप सुंदर दिसतं. सध्या हे खूप ट्रेंडिंगला आहे. पूजाला वगैरे आता सध्या श्रावण महिना येतोच आहे, तर म्हणजे आता उद्यापासून लागतोय श्रावण महिना शुक्रवारपासून. तर पूजामध्ये लागणाऱ्या जे वस्तू असतात, डेकोरेटिव्ह साहित्य असतं गौरी गणपतीसाठी, अशी समई वगैरे ठेवण्यासाठी हे असं छान दिसतं, थोडंसं डेकोरेटिव्ह. इथे लेस तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली वापरू शकता. त्याच्यानंतर आता उद्या गुरुवार, सॉरी आज गुरुवार आहे. गुरुवारी दिप अमावास्या आलेली आहे यावर्षीची. श्रावण महिन्याची दिप अमावास्या म्हणजे कोणी कोणी गटारी अमावस्याही असं म्हणतं. गटारी बरेच जण गटारी म्हणतात, परंतु त्याचा ॲक्च्युली अर्थ असा आहे की गतारी म्हणजे गत म्हणजे पाठीमागे झालेला काळ असा आहे, म्हणजे तो काळ. तर दिप अमावास्या म्हणजेच बऱ्याच ठिकाणी या सणाला खूप महत्त्व दिले जाते आणि या दिवशी घरातील जे सगळे दिवे वगैरे असतात तर ते सगळे दिवे घासून घ्यायचे असतात, स्वच्छ घासून त्यांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांचं जे आहे तर ते पूजा करून छान असं सगळे दिवे प्रज्वलित केले जातात आणि बऱ्याच ठिकाणी या कणकेचे दिवेसुद्धा बनवले जातात. घरातील जे दिवे आहेत तर ते सुद्धा सगळे दिवे लावतात त्याच्यात तेलवात टाकून. कोणी कोणी आहे तर ही पूजा सकाळी करतात आणि कोणी आहे तर ती संध्याकाळी पूजा करतात. तर ही पूजा करून छान त्याच्यामध्ये तेल वात टाकून फुलं हळदी कुंकू फुलं वाहून तर त्यासाठी आता त्यांची पूजा केली जाते आणि त्यांच्याकडे प्रार्थना केली जाते की सौभाग्य, सुख, समृद्धी घरामध्ये अखंड नांदत राहावं असं यासाठी प्रार्थना केली जाते. आणि आता अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होतो, तर त्यासाठी सुद्धा इथून पुढं सगळे सणवार सुरू होतात आणि प्रत्येक सणांचा पर्यावरणाशी एक वेगळं प्रत्येक सण जोडला गेलेला आहे पर्यावरणाशी. म्हणजे दिप अमावास्या म्हणजे या अमावस्यापासून रात्र मोठी आणि दिवस छोटा होतो असं म्हणतात आणि इथून सगळे सणवार सुरू होतात. तर दिप अमावास्या म्हणजे एक प्रकारचे आपल्या आयुष्यातील घरातील अंधकार, अज्ञान, दुःख नष्ट व्हावं आणि सगळीकडे ज्ञानाचा प्रकाश पसरावा यासाठी सुद्धा दिवे पेटवून त्यांच्याकडे प्रार्थना केली जाते की दिव्यांकडे. आणि दिप अमावास्या या दिवशी पितृतर्पण किंवा श्राद्ध केले जातात. तर पितरांसाठी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून गंगाजल, तीळ, दूध असे पदार्थ जे आहेत ते अर्पण केले जातात. तर पितरांच्या तर्पणासाठी सुद्धा आजचा दिवस जो आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपल्या घरातील जे वाहनं असतात, घरातील फरशी किंवा घरातील दारं, खिडक्या हे सगळे जे आहे तर ते हळद, गोमूत्र, कापूर हे असं टाकून खडीमीठ टाकून या सगळ्या या पाण्याने जर आपण सगळं स्वच्छ केलं तर त्यामुळे घरातील जी नकारात्मक शक्ती असते तर ती बाहेर पडण्यास मदत होते. बऱ्याच ठिकाणी श्रावण महिना येण्याच्या अगोदर खूप सारी स्वच्छता केली जाते आणि आजच्या दिवशी दीपामावस्येच्या दिवशी घरात सगळीकडे दिवे लावणं किंवा सगळं ते स्वच्छता करणं हे बऱ्याच ठिकाणी आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. जसं की मी सांगितलं, काही ठिकाणी घरातील सगळे दिवे प्रज्वलित करतात, काही ठिकाणी कणकीचे दिवे तयार करून ते प्रज्वलित करतात आणि ते दिवे सगळे लावून झाल्याच्यानंतर घरात कोणी कोणी ग्रहण करतात, म्हणजे प्रसाद म्हणून ते ग्रहण करतात. तर काही ठिकाणी ते वाहत्या पाण्यात सोडतात, तर काही ठिकाणी गाईला देतात किंवा ते सगळे दिवे एका ज्या झाडाच्या बुडात टाकलं तर ते सुद्धा चांगलं असतं म्हणतात, कारण का ते मुंग्यांनी जर खाल्लं तर ते आपल्या एक पितरांसाठी चांगलं असतं असं म्हणतात. तर असा आहे दीप अमावस्याचा आपला आजचा दिवस. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा वगैरे करायची आहे आणि भरपूर सारी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही असाच नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हा सर्वांपर्यंत येईल. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.